नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आणखी एक गुड न्यूज. अधिकारी कर्मचाऱ्यांच्या भत्त्यामध्ये वाढ, प्रशासकीय मंजुरीही मिळालेली आहे. जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करून ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, बृहमुंबई महानगरपालिकेच्या अधिकारी कर्मचारी यांना राज्य शासनाच्या धर्तीवर सातव्या वेतन आयोगानुसार सुधारित वेतन श्रेणी लागू करण्यात आली आहे. वेतन श्रेणी सुधारणेनंतर विविध भत्त्यांमध्ये वाढ करण्याची बाब विचाराधीन होती. त्या अनुषंगाने सातत्याने झालेल्या बैठकीमधील चर्चा तसेच विविध कर्मचारी कामगार संघटनांसोबत चर्चा करून ही बाब देखील आता मार्गी लागली आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी सरकारने यू पी एस अर्थातच युनिफाईड पेन्शन स्कीम लागू केली आहे. केंद्राप्रमाणे राज्यात देखील ही पेन्शन योजना लागू होणार आहे. मागच्या महिन्यात राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या भत्त्यांमध्ये वाढ झाली आहे. आता मुंबई महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांसाठी गुड न्यूज आहे. बृहमुंबई महानगरपालिकेचे अधिकारी कर्मचारी यांना सातव्या वेतन आयोगानुसार सुधारित वेतन श्रेणी देण्यात आली असली तरी सातव्या वेतन आयोगानुसार विविध भत्त्यांमध्ये सुधारणा करण्याची बाब विचाराधीन होती. ही बाब मार्गी लावून बृहमुंबई महानगरपालिका आयुक्त भूषण गगराणी यांनी बृहमुंबई महानगरपालिका अधिकारी कर्मचारी यांना मिळणाऱ्या विविध भत्त्यांमध्ये वाढ करण्यास प्रशासकीय मंजुरी प्रदान केली आहे, अशी माहिती मनपाने प्रसिद्धीपत्रकातून दिली आहे. प्रेस नोटमध्ये पुढे म्हटले आहे की बृहमुंबई महानगरपालिकेच्या अधिकारी कर्मचारी यांना राज्य शासनाच्या धर्तीवर सातव्या वेतन आयोगानुसार सुधारित वेतन श्रेणी लागू करण्यात आली आहे. वेतन श्रेणी सुधारणेनंतर विविध भत्त्यांमध्ये वाढ करण्याची बाब विचाराधीन होती. या अनुषंगाने सातत्याने झालेल्या बैठकीमधील चर्चा तसेच विविध कर्मचारी कामगार संघटनांसोबत चर्चा करून ही बाब देखील आता मार्गी लागली आहे. मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्ससह. तोपर्यंत धन्यवाद.